रडू नको बेवड्या तुला नाईन्टी पाजतो, रडू नको बेवड्या तुला नाईन्टी पाजतो, नाईन्टी पाजतो थोडा चकना मी देतो, नाईन्टी पाजतो थोडा चकना मी देतो. जुगाड लावतो काहीतरी थांब पैसे बघू दे, धीर धर तू भले थोडा वेळ लागू दे. केला मी वादा त्या वाद्याला जागतो, केला मी वादा त्या वाद्याला जागतो, वाद्याला जागतो तुला नाईन्टी पाजतो, नाईन्टी पाजतो थोडा चकना मी देतो. नारंगी मोसंबीचे बजेट आता नाही हो बुवा, हात भट्टी किंवा तुला चालेल का पवा. चल भीक मागू दोघ तू कशाला लाजतो, चल भीक मागू दोघ तू कशाला लाजतो, कशाला लाजतो तुला नाईन्टी पाजतो, नाईन्टी पाजतो थोडा चकना मी देतो. चरचरीत चकना तुला भेटायचा नाय, फुटाणा खाऱ्या शेंगदाण्याचं बजेट आपलं हाय. चरचरीत चकना तुला भेटायचा नाय, फुटाणा खाऱ्या शेंगदाण्याचं बजेट आपलं हाय. हकलावे घरच्याने असं कशाला वागतो, हकलावे घरच्याने असं कशाला वागतो, कशाला वागतो तुला नाईन्टी पाजतो, नाईन्टी पाजतो थोडा चकना मी देतो. जगी जीवनाच सार पाहतो आता नेटवर, जगी जीवनाच सार पाहतो आता नेटवर. दीड जीबी डाटा बसून करतो या न दिवसात पार, दीड जीबी डाटा. पहिल्या दिवशी जन्मल बाळ, बाळाच्या हातात दारूची शिशी, पिऊन झोपल बाळ उपाशी झुबाळा झुरे झूम. दुसऱ्या दिवशी म्हणते या पारू, मुलाला तू ग नको ग मारू, आणून दे दोन शिशाही दारू झुबाळा झुरे झूम. अरे बायको नवऱ्याला ही आता तंबाखू मागती, अरे बायको नवऱ्याला ही आता तंबाखू मागती, अन कोपऱ्यामध्ये थुकत थुकत फोन बघती, अन कोपऱ्यामध्ये थुकत थुकत फोन बघती. माझी सजनी येडी किती आंधे सरदेन वागती, माझी सजनी येडी किती आंधे सरदेन वागती. दूर ठेवते आपला पतीन पोर देवाला मागते, दूर ठेवते आपला पतीन पोर देवाला मागते.